दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
माणगाव तालुक्यातील खरवली विभागातील सालेगावच्या परिसरात शुक्रवार दिनांक आठ मार्च रोजी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास अज्ञात व्यक्तीने वणवा लावल्याने प्रचंड आग भडकली होती. यामध्ये बौद्धवाडी तसेच गावाशेजारील तीन गुरांचे वाडे व कातळावर रचून ठेवलेला भात व पेंढ्यांची मळणी या वणव्यात अक्षरशः जळून खाक झाली. यामुळे गरीब सर्वसामान्य शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. याबाबतची बातमी मिळताच माणगावचे तहसीलदार विकास गारुडकर यांनी शासकीय यंत्रणेसोबत संपर्क साधल्यानंतर तलाठी विशाल वाघमारे यांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामे केले. साले बौद्धवाडीतील रहिवासी काशीनाथ मोरे, सिद्धार्थ मोरे व राजेश भोनकर यांचा वाडा व त्यातील साहित्य तसेच कडधान्य आगीत जळून खाक झाले आहे. तर राजेश मोरे यांची भात मळणी जळाली आहे. यामध्ये काशीनाथ मोरे यांचे एक लाख पंचवीस हजारांचे, सिद्धार्थ मोरे यांचे ऐंशी हजारांचे, राकेश मोरे यांचे पन्नास हजारांचे तर राजेश भोनकर यांचे सत्तर हजार रुपये रकमेचे नुकसान झाले आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना शासनाने त्वरित भरपाई द्यावी असे आवाहन ग्रामपंचायत सदस्य सुभाष पडवळ यांनी केले आहे. lokshakti लाईव्हसाठी गौतम जाधव, इंदापूर.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.